तर दोनशे रुपयाला आहे बघा सोलारवरती लाईट आहे. आता आत ठेवतो. ते जरा खोला बरं. हा माझ्या क्वालिटीमध्ये बॅग आहे हा, दोनशे रुपयाला. आयटम दोनशे रुपयाला आहे, पण दोनशे पण दोनशे वॉट्स पॉवर आहे. अच्छा, हे दोन हे ज्युसर आहे हा, बघू शकतो. छोटी वॉशिंग मशीन पॅटर्न एक दोनशे रुपयाला, खोबरं किसण्यासाठी. दोन हा काय बाबा, अच्छा हवा भरण्याचा डोरबेल, तर एअर ड्रायचं आहे, ते टिश्यूचा बॉक्स आहे. ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना कुर्ला ईस्टला आलोय. स्टेशनच्या बाहेरच आहे ना, फक्त दोन मिनिटावरच आहे ना पॉईंट प्लाझा आहे. त्या पॉईंट प्लाझामध्ये आहे ना सेकंड फ्लोअरला आहे ना चायना वर्ल्ड बाजार आहे. त्या शॉपमध्ये आपण आज आलोय. आणि इकडे आपण आहे ना आज आहे ना फक्त आहे ना दोनशे आणि दीडशे रुपयाचे आहे ना जे काही प्रोडक्ट आहे ना ते सगळं काही कव्हर करतोय. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. चायना वर्ल्ड बाजार आणि ॲड्रेस आहे खाली, शॉप नंबर अकरा आहे, second floor, Point Plaza, Kurla East, आणि स्टेशनच्या फक्त बाहेरच आहे. आता आपण जे प्रोडक्ट बघतोय सगळे दोनशे दोनशे रुपयाला प्रोडक्ट आहे. हा हे बघा, सुरुवात आपण आहे ना इकडून करतोय. बॅग आहे दोनशेला. इकडे बघा, ही पण चांगल्या क्वालिटीमध्ये बॅग आहे हा, दोनशे रुपयाला. हे बघा, हे जार आहे दोनशे रुपयाला. इकडे काय आहे बाबा, हा बघा, हा मला वाटतं कॅमेरा का टॉर्च आहे मला वाटतं दोनशे रुपयाला आहे. हे बघा, थर्टी वॉट्स पॉवर आहे दोनशे रुपयाला. हे स्टार आहे हा, दोनशे रुपयाला आहे. त्यामध्येच आपण हे बघा दुसरं हे बघतोय. हे बघा स्मार्ट हे काहीतरी आहे बर्नर. अच्छा, हे दोनशे रुपयाला. ओके, हे हे बघा छोटं आहे हा, गार्लिकसाठी आहे, दोनशेला आहे. त्याच्यामध्ये हे बघा ही बॉटल एक आहे दोनशे रुपयाला. हे ज्युसर आहे हा, दोनशे रुपयाला. हा एक ज्युसर आहे बघा दोनशे रुपयाला. हा बघा इकडे कलर आहे दुसरा. हा हा बघा, हा पण एक मस्त आहे हा, दोनशे रुपयाला. याच्यामध्ये बघा घड्याळ आहे दोनशे दोनशे रुपयाला. पॅटर्न आहेत वेगवेगळे. ही बघा, ही अशी घड्याळ दिसते फक्त दोनशे. ट्रिमर आहे दोनशेला. हे मला वाटतं मोबाईलसाठी आहे. स्टँड आहे दोनशे रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, हे दोनशे आहेत. हे बघा, हे कलर दोनशे. हे बघा, ही वॉश आहे हा, म्हणजे बकेटमध्ये आपण ठेवू शकतो. छोटी वॉशिंग मशीन आहे. हे बघा, यामध्ये दुसरा पॅटर्न आहे दोनशे रुपयाला. हे बघा, हे काय मच्छरचं आहे दोनशे. हे ब्लॅकेट्स काढण्यासाठी दोनशे रुपयाला आहे. हे बघा, हे पण एक आहे खोबरं किसण्यासाठी, हे एक आहे दोनशेला, दोन आहेत हा. हे बघा, ही पाटी आहे वेगवेगळे पॅटर्न आहेत. वरती हे बघा, ते झाडांना पाणी टाकण्यासाठी पण आहे. हे बघा, हे डब्बे पण आहेत. इकडे बघा, ही घड्याळ एक छान आहे दोनशेला. हे बघा, हे वजन काटा आहे दोनशे रुपयाला. अच्छा, हॉट बॅग, ही हॉट बॅग आहे, ही ऑइलसाठी आहे. हे बघा, ही लाईट्स आहेत. हे बघा, सोलारवरती पण लाईट्स आहेत दोनशे, फक्त दोनशे रुपयाला आहे. बघा सोलारवरती लाईट. ही बघा, ही पण एक सोलारवरती आहे दोनशे. बघू का हात, अरे वा चालू आहे बघा. आता बघा मी हात काढलाय, आता हात ठेवतो. मस्त, दोनशे रुपयाला. हे बघा, त्याच्यामध्ये एक दुसरं एक आहे. हे बघा, हे पण एक आहे दोनशे. बापरे, खूप सामान आहे, प्रोडक्ट चांगले चांगले. काय बॅग आहे वाटतं दोनशेला. हे बघा, ही बॅग आहे दोनशेला. हे लहान मुलांसाठी आहे बघा, स्टूल आहे बसण्यासाठी दोनशेला फक्त. ही माझ्या पोरीला पाहिजे हा, दोनशेला आहे, चांगले आहे, घेऊन जाणार हा मी ते आता. हे बघा, लादी पुसण्यासाठी. हे बघा आतमध्ये हे पण मला वाटतं. अच्छा, हे काय बाबा, फिल्टर कोणते आहे? शंभर टक्के प्रीमियम क्वालिटी. काय बाबा हे, काय नाही, काहीतरी आहे, मला पण नाही माहिती. दोनशेला आहे. हा बघा हा स्टूल, चांगली क्वालिटी आहे, दोनशे. बाळाला घेऊन जाणार. हे मसाजर आहे. हे बघा, हे छोटे छोटे फॅन आहेत. हे बघा, हे सगळे दोनशे दोनशेला आहे. हा बघा, हा पण छान आहे, हे दोनशे आहे. हा बघा, हा बॉक्स काय आहे काय माहिती कसला आहे. हे बघा सिझलर, सिझलर. हे बघा, हे दोनशे दोनशे. हे बघा, हे चॉपर आहे सगळे. हे बघा, तीन खाणेवाले दोनशे. हे बघा, हे पण दोनशे रुपयाला आहे. हा काय बाबा, अच्छा हवा भरण्यासाठी पंप आहे हा. ज्यूस काढण्यासाठी दोनशे. चॉपर. हो हो, मसाल्याचा डब्बा बघा काय क्वालिटी आहे. हे दोनशेला दोन आहेत वाटतं. सगळे फॅन आहे. हे बघा, हे कॉम्बो आहे हा दोनशेला.
दोनशेला किती आहे ते? हे दोनशेला किती आहेत?
एक ये है, इससे बड़ा ये है. बेटा कब घुमाओगी कल?
हे काय बाबा?
तो दो ले लूं क्या? घुमाओगी ना?
अच्छा फ्रेम आहे, फ्रेम आहे. ओके आता कळाला, फ्रेम आहे साडीसाठी आहे बघा दोनशे. हे दोनशे. हे बघा इकडे बघा मस्त आहे, दोनशे दोनशे रुपयाला आहे बघा. कॅमेरा मी हळूच फिरवतो. हे सगळं बघा, हे बघा दोनशे दोनशे रुपयाला आहे. ही बेल आहे हा, डोर बेल.
ठीक है, और मैं चेंज करवा लूंगी.
हे काय आहे?
स्टील का नहीं लेना है ना?
अच्छा बाटला बिटला काही ठेवण्यासाठी आहे. दोनशे. हे बघा चॉपिंग बोर्ड. अरे ही चॉपिंग बोर्ड स्टील मध्ये आहे काय? ओ इकडे या,
हाँ वैसा ही है.
हे जरा खोला बरं. थांबा जरा खोललेला दाख.
स्टील वाला लूँ या ये लूँ बेटा, कौन सा लूँ?
नाही याच्यात नाही आहे. हे खोला बरं. स्टील मध्ये आहे काय?
स्टीलमध्ये नाही, आपलं पॅक आहे, पॅक आहे, खुललेलं बघा.
पॅक आहे काय? जाऊ दे, पण स्टील मध्ये आहे मला वाटतंय,
ऐसा रहेगा, मैं दिखाऊँ क्या? एक मिनट चालू रखना, मैं
चॉपर बोर्ड आहे स्टीलमध्ये.
आहे ना?
दिखाती हूँ.
हम्म, स्टील मध्ये नाही, खुल्लं नाही.
चालू
दोनशे रुपयाला आहे. हे बघा हे पण दोनशे, चॉपर दोनशे. हे बघा हे दोनशे.
देखो, स्टील वाले में ऐसा भी है
हे कितीला आहे हो? हे विचारा बरं.
हा दोनशे दोनशे हा दोनशे
दोनशे? हे दोनशेला आहे?
स्टील वाले में ऐसा भी है,
सर दोनशे आहे आई, दो सौ.
दोनशे?
का भी है,
आयुष्यपद आहे बघा. कोणत्या पण आयटम दोनशे रुपयाला आहे. पण दोनशे, पण दोनशे, काही घ्या दोनशे. हे बघा हे पण मस्त आहे, एअर ड्रायचं आहे, दोनशे रुपयाला आहे बघा. हे पण दोनशे रुपयाला मोठं आहे. ते बघा लॅम्प दोनशे रुपयाला. मला तर शॉक वाटतंय हो, सोलारचा लॅम्प दोनशे रुपयाला आहे. हे बघा ते चार कंटेनरचं दोनशे रुपयाला आहे. तिकडे हे बघा हे स्टँड आहे, मला वाटतं ग्लास ठेवण्यासाठी आहे, दोनशे रुपयाला आहे. हे नोवाचं काय आहे? हे बॉटल्स आहेत. हे बघा इकडे सगळ्या बॉटल दोनशे दोनशे रुपयाला आहेत. वरच्या बॉटल पण आहे बघा दोनशेला आहेत.
कंपोस्ट तो है ना तुम्हारे पास, और टिफिन भी है अच्छा वाला,
हे बघा हे दोनशेला आहे बघा, पण सुंदर आहे दोनशे रुपयाला. हे बघा हे ग्लास स्टँड आहे दोनशे रुपयाला.
पूरा टूट जाएगा तो नया लूंगी.
हे बघा हे मस्त आहे दोनशे.
कंपोस्ट नहीं है रे बेटा यहाँ पर.
त्याच्यामध्ये हे बघा हे दोनशे रुपयाला आहे. बघा
कंपोस्ट अभी है ना, ये देखो कंपोस्ट ये
हे दोनशेला सेट आहे. हे ऑक्सिजनसाठी आहे, स्टीम स्टीम घेण्यासाठी आहे.
कंपोस्ट ऐसा है
हे दोनशेला आहे. हा पाईप आहे वाटतं.
इसका,
हे बघा हे दोनशेला दोन आहेत हा, काचेमध्ये क्वालिटी चांगली आहे. हे बॉटल्स आहे बघा, ही बॉटल मस्त आहे. हे बघा दोनशे रुपयाला, फुल हेवी बॉटल आहे. हे बघा इकडे पण बॉटल्स बघा केवढे दोनशे दोनशे रुपयाला आहे बघा. हे बघा हे दोनशे.
खाली का ना उसमें से डाल.
हे बघा, हे पण दोनशे दोनशे रुपयाला बॉटल आहे त्या.
इसमें से ही है ना? हाँ ठीक है चलिए।
हे बघा, हे दोनशेला.
हाँ जी बेटा।
हे बघा, हे कंपोस्ट दोनशे दोनशेला आहेत. हे बघा, हे लॅम्प आहे. हा, हे बघा, हे दोनशे रुपयाला फक्त. हे पण एक दोनशे. हे काय मला वाटतं हे मसाजचं आहे वाटतं, फोर डी.
मार्कर के साथ में रहता है क्या कोई कंपास?
कंपास ही है क्या?
कंपास के अंदर मार्कर भी रहता है वैसे दिखाने का।
हे दोनशे रुपये.
देखो, ये मार्कर और स्केच पेन दोनों साथ में
हे बघा, हे दोनशे.
नहीं, वो तो मुझे मालूम है मार्कर और स्केच
पूरा सेट है.
हे दोनशेला दोन आहेत.
पेन।
हा, एअर टाईट आहेत. हे बघा, हे पण दोनशेला आहे, तीन आहेत. काय ते स्टँडच आहे.
मार्कर ही मुझे जो है अपना एल सी डी वाला ये टाइपिंग वो भी है, ये भी है ना आपके पास?
हा, असेल. हा किती मोठा आहे काय माहिती. कचऱ्याचा डब्बा आहे बघा, दोनशे रुपये.
ये है ना?
बघा, सगळं दोनशे आहे. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवली आहे इकडे दोनशे दोनशेला काय आहे ते.
एंड this
पण छान छान प्रोडक्ट आहे. मार्कर पण आहे बघा, कलर
ये भी कलर है, कलर का है, कलरफुल मार्कर में। बट आपके स्कूल में ये अलाउड नहीं ना, टीचर ने रखा था ना।
चोवीस कलरचा सेट आहे, फक्त दोनशे रुपयाला ते.
क्या
हे जरा ओपन करा ना, हे जरा हे जरा दाखवा किती मोठं आहे.
एनीथिंग एल्स?
त्याच्यामध्ये कलर्स आहेत.
कलर्स आहेत ना,
सी फ्रेंच फ्राइज.
छान आहे. दोनशे रुपयाला ना, ठेवा. आता हे दोनशेचं आपण कव्हर केलंय. आता हे समोर आपण जे बघणार आहे ना, इथं दीडशेला आहे. हे बघा, हे सगळे दीडशे दीडशे रुपयाला आहे. आता इकडे आरशे बघतोय आपण, हे दीडशेला बघतोय. ही चाळण दीडशेला आहे. हा पूर्ण सेट दीडशे रुपयाला आहे. हे बघा, इथं दिलेला पण आहे दीडशे रुपये. हे बघा, हे सगळं दीडशे रुपयाला आहे. यामध्ये आपण हे बघा, हे बघतोय म्हणजे अंडे फेटायला, लस्सी, ताक, दोनशे रुपये आपलं, सॉरी दीडशे रुपये. आता आपण दीडशे मध्ये आलेलो आहे. तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला तो बॅनर पण दाखवतोय. बघा, तिकडे बॅनर पण आहे बघा, फक्त दीडशे. काही घ्या दीडशे. हा, इथं आता मी काही ती सवय पण झाली आता दीडशे दीडशे बोलायची, तरी मी हे काय बाबा
कॉफी ये वो है, शेकर है, शेकर.
शेकर आहे काय? शेकर आहे. हे चॉपिंग बोर्ड आहे, हे ऑइलसाठी आहे, हे पण ऑइलसाठी आहे. हे सगळे बघा चॉपर आहेत. हे बघा, हे मग आहेत, मला वाटतं दोन मग आहेत, एक काचेमध्ये आहेत, वरती बॉटल आहे. हे बघा, आपण एक मग आहे. अरे हा तो आहे ना फिरतो तो, दाखव बरं फिरून.
हो, चल उधर है.
अच्छा, दोन सेल आणि दाखव आतमध्ये. हा बरोबर, खूप ट्रेंडिंग वाला आहे. फक्त दीडशेला आहे.
और कांच की बॉटल मिल जाएगा.
काचची बॉटल आहे बघा, काच दीडशे. हे बघा, इकडे पण हे बॉटल दीडशे दीडशे. हे बघा, हे हेअर ड्रायचं आहे दीडशे. हे टावेल दीडशे. हे बघा, हे मोठे मोठे जिमसाठी दीडशे रुपयाला. हे बघा, एक आहे, हे हँड वॉशचं आहे. इकडे हे बघा, हे पण आहे, हा मस्त आहे. याच्यावर काही ठेवू शकतो आपण. एक पीस आहे दीडशे रुपयाला. हे काय बाबा काय माहिती.
हा कसला बॉक्स आहे रे बाबा?
हे टिश्यू पेपर.
अच्छा, टिश्यूचा बॉक्स आहे. ओके ओके
टिश्यूचा बॉक्स आहे.
दीडशे. कसा ठेवायचा टिश्यू?
हो, टिश्यू आतमध्ये ठेवायचं, हे लावायचं.
बस, मग वरनं एक एक काढायचे.
हो,
अच्छा, हे सगळे बॉटल आहेत ना दीडशे दीडशेला.
बॉटल पण बघू शकतो तुम्ही. एक बॉटल
अरे वा,
युनिक युनिक साऊंड बॉक्स
छान. खाली काय आहे? हे कसलं आहे?
चालते. ये मेकअप का बॉक्स, मेकअप बॉक्स.
काय ते
ये
काय ठेवायचे ते?
ये मेकअप ब्रश,
अच्छा, मेकअप ब्रशसाठी. ओके ओके
गिफ्टसाठी मेकअप ब्रश.
अच्छा,
हे चांगलं.
इकडे हे बघा, हे घड्याळ आहे सगळ्या दीडशे दीडशेला. सगळे घड्याळ हे बघा, हे सगळे काचेचे आहेत. हा, दीडशे दीडशेला सगळे काचेचे आहेत. खाली पण हे बघा, हे तसं आपण बघू शकतो मशीनसाठी ठेवायला आहेत. हे बघा, छोटी मशीन आहे, स्टीलमध्ये आहे, टिफिन आहे स्टीलमध्ये. हा टॉर्च आहे, हा हा एलईडी टॉर्च आहे, दीडशे रुपयाला आहे. जसं आता आपण हे बघा सोलारवरती बघितलं, सोलारचं आहे. हा बघा, हा जग बघा, हे बघा, हा टिफिन बघा.
फायबर
अरे जबरदस्त क्वालिटी मस्त आहे दीडशेला. अरे हे बघा, एक लाख रुपये घरी बसल्या बसल्या जमा करा.
ठीक आहे.
अरे मस्त, दीडशेला एक लाख जमा करा. छान. वरती पण बॉटल आहे बघा, दीडशेला आहेत. ते बघा, हे सगळे दीडशेला आहे. हा. अच्छा, वजन सांभाळ सांभाळ सांभाळ. हा, हे वजन किती किलो याच्यात आपण मोजू शकतो?
पचास.
पन्नास किलो.
हो,
पन्नास किलोची लिमिट आपण करू शकतो याच्यात. फक्त दीडशे. हे बघा, हे पण मच्छरचं दीडशे दीडशे. अरे हे बघा, जबरदस्त चालू कंडिशन मध्ये एकदम. हे काय बाबा, हे
हे ग्लास.
ग्लास? कसा ग्लास आहे दाखव बरं.
हो, ग्लास
हा काय लॉक वाला आहे का? किती आहे? दोन आहेत काय?
दोन दोन आहे, दोन.
अच्छा, हे दाखव. हे ऑइलचे आहेत ना, दीडशेला.
हो, ऑइल ऑइलचे.
हा, राहू दे बाबा, फुटेल बाबा.
हे हो
ट्रॅव्हलिंग ग्लास छान आहे, ट्रॅव्हलिंग ग्लास. हा बघा, आठ आठ टिफिन बघा, हे दीडशे, हे दीडशे. हे बघा, हा टिफिन एक दीडशे, हा दीडशे. हे दीडशेला एक आहे ना?
हो,
एक हे किती आहे दीडशेला?
एक तीन तीन दीडशेला तीन.
हे तीन आहेत ना दीडशेला? हे दीडशेला तीन. हे सिंगल सिंगल आहे बघा, दीडशेला आहे, दीडशेला. हे बघा, हे काय गेम आहे काय?
ये कंपास.
कंपोस्ट आहे काय? अच्छा, हे किती दोन येतात काय?
दोन.
दोन.
ओके. आणि हे काय आहेत रे?
ये जूस.
ज्यूसचं आहे काय? डाळिंब ज्यूस दाखव बरं, कसं काढायचं.
इसमें अंदर डालने का फिर ऐसे.
निघतो ज्यूस.
हाँ, अनार का और मोसम्बी का.
अच्छा, फक्त दाणे त्यात टाकायचे आणि दाबायचं जोरात. चांगलं आहे रस काढण्यासाठी. अच्छा, हे काय परफ्यूम आहे? ओके ओके अच्छा, ते रूम फ्रेशनर आहे.
रूम फ्रेशनर है. ये इसके बाजू वन फिफ्टी.
दाखव. हे बघा चॉपर, हे खाली डब्बे आहे दीडशे दीडशे. हे बघा, हे बॅग सगळे दीडशे दीडशे. छत्री पण आहे बघा, दीडशे दीडशेला छत्री काढलेल्या आहे. हे बघा, हे किचन साफ करायचं आहे, चांगलं प्रोडक्ट आहे पण दीडशे रुपयाला आहे. हे पण दीडशे. इथे बघा, हे सगळे दीडशे आहे. बघा, हे दीडशे दीडशेलाच आहे. हे बघा, हे आता आपण सगळं बघितलं दीडशे दीडशेलाच आहे. बघा, इकडे पण छान छान प्रोडक्ट आहे ना दीडशेला.
सगळं दीडशे मध्ये सर्व प्रोडक्ट मस्त मिळतात.
दीडशे दोनशे आपण बघितलंय, जबरदस्त प्रोडक्ट आहे. आहे ना, कुर्ला स्टेशनच्या बाजूलाच आहे, डायरेक्ट दोन मिनिटावरच. हे बघा, हे दीडशे दीडशेला कंपोस्ट. छान. आता आपण आहे ना तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये दोनशे आणि दीडशे मध्ये आहे ना जे काही मिळतं ना ते सगळं काही दाखवलंय. सोमवारचा बंद असतो शॉप, नक्की विजिट करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.